स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रायगड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण जिल्ह्यात हाहाकार माजलाय. कर्जत तालुक्यातील नद्या आणि नाले रौद्ररूप धारण करून ओसंडून वाहू लागलेत. परिणामी तालुक्यातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली असून दोन प्रमुख राज्य महामार्ग पाण्याखाली गेलेत. त्यामुळे वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. ग्रामीण तसंच शहरी भागातील जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल झालेत. अनेक घरात पाणी घुसल्यानं रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवावं लागलंय. काही ठिकाणी घरांची पडझड झालीय, झाडे कोसळली आहेत आणि विद्युत वाहिन्यांचे खांब तुटल्यामुळे अनेक गावं अंधारात गेली आहेत. बिरदोले येथे वीज कोसळून 25 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रविवार दिनांक 25 मे रोजी संध्याकाळपासून हलक्या सरींची सुरुवात झाली होती. मात्र मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं सोमवार दिनांक 26 मे रोजी अक्षरशः ढगफुटीचं स्वरूप घेतलं. विजांचा कडकडाट, जोरदार वारे आणि सततच्या पावसामुळे नागरिक भयभीत झाले होते.
आज कर्जत तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस धोधो पडत आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साठलेलं आहे. परंतु आपण बघायला गेलो तर राज्यमार्ग 76 कर्जत कल्याण रोड या रोडच्या दोन्ही बाजूला जे बाहेरील जे नागरिक आहेत त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि जे पूर्वीपासूनचे वाहते नाले आहेत ते अरुंद झाल्यामुळे तो पाणी सखल भागामध्ये साचलेला आहे, रस्त्यावर आलेला आहे. आज वाहनांना येण्या जाण्यासाठी एवढी परिस्थिती खराब आहे की बघा, आपण पाहू शकता की नाला या पाण्यामधला रस्ता वाट काढत आहेत. याचं कारण एकमेव राज्यमार्ग 76चे सार्वजनिक बांधकाम खाते यांनी या अतिक्रमण विभाग त्यांनी जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झाली. नेरळ परत आपण बघू शकता की कर्जत कल्याण रोड पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. जिथे जिथे बघाल तिथे पाणीच पाणी आहे आणि त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही वेळोवेळी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे की आपण याकडे लक्ष घाला, जिथे जिथे अतिक्रमण होतंय रस्त्यालगत तिथे तिथे आपण ते अतिक्रमण काढून ते नाले जे आहेत पूर्ववत ते पूर्ववत करायला पाहिजेत, परंतु त्याकडे ते दुर्लक्ष करतात.
उल्हास नदी, पेज नदी, चिल्लार नदी यांसारख्या प्रमुख नद्यांना पूर आला असून त्या लगतचे गावांमध्ये पाणी शिरलंय. कर्जत तालुक्यातील सद्यस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी घेतलाय.
नमस्कार, Maharashtra News 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आहे कर्जत तालुक्यातील मानगाव या गावामध्ये सध्या आपण जर बघितलं तर कर्जत तालुक्यात मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातलेला आणि त्याच अनुषंगाने मी आज या रस्त्यावर उतरून तुमच्यासमोर माहिती घेऊन आलेलो आहे.
तुमच्या तिथूनच ठेकेदारांना देऊन टाका, काय असेल ते तुमचं तुम्ही बघून घ्या. हा,
आज जर बघितलं तर कर्जत तालुक्यामध्ये जर बघितलं तर मुसळधार सतत गेले 24 तास झालेले आहेत, पाऊस कोसळत आहे आणि त्या जर बघितलं तर कर्जत कल्याण या राज्यमार्गावर पाणी साचलेलं आहे.
तुमच्या लेवलनी करून घ्या, काय करायचं ते.
त्याचप्रमाणे नेरळ कळंब या राज्यमार्गावर देखील पाणी साचलं होतं.
चालतंय ना.
नेहमीप्रमाणे नेरळ कळंब राज्यमार्गावरील धवेली येथील पूल आहे हा पुन्हा एकदा पाण्याखाली सकाळी गेला होता, मात्र आता तेथील वाहतूक आहे ही सुरळीत झालेली आहे.
हो हो. तिथे काय जे असेल तुमच्या हिशोबाने तिथं तुम्हाला काय आयडिया आहे.
त्याचप्रमाणे जर बघितलं तर कर्जत शहराला लागून जी उल्हास नदी वाहते तिथे देखील पाणी साचलेलं होतं. नदीला जर बघितलं तर पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळाली.
हा, काय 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 आता तिथं काय करणार?
आणि आज जर बघितलं तर बेंडसे पूल आहे जो वावे बेंडसे दोन गावांना जोडलेला आहे, तिथून पुढे अनेक गाववाडे त्यांना जोडलेले आहेत. मात्र हा बेंडसे पूल देखील या पुलाला देखील नेहमीप्रमाणे पाणी लागल्यामुळे येथील वाहतूक धोक्याची निर्माण झाली होती वाहतूक करणे. मात्र आज जर बघितलं तर कर्जत तालुक्यात काहीसा आता जरी पाऊस उतरला जरी असला तर सकाळ गेले 24 तास पाऊस कोसळत होता. काल बघितलं तर काल रिमझिम सुरू होती, मात्र रात्रीतून पाण्याचा जोर आहे हा वाढला होता आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर महाराष्ट्र देशामध्ये आज पावसाचा हाहाकार पाहायला मिळतो. मात्र रायगड जिल्ह्यामध्ये अक्षरशः या पावसाने थैमान घातलेला आहे. कर्जत तालुक्यातील वावे बेंडसे, त्याचप्रमाणे खांडपे, सांडशी, खांडपे, कोंदिवडे हा रस्ता देखील बंद झाला होता वाहतुकीसाठी. येथील जो पर्यायी मार्ग होता तिथून वाहतूक वळवण्यात आलेली आहे, तो रस्ता देखील पाण्याखाली गेला होता. मात्र ही परिस्थिती का सतत निर्माण होऊ लागली, कारण का याला कारण असं आहे की जे नैसर्गिक नाले आहेत हे नैसर्गिक नाले कुठेतरी त्यांची जी वाट आहे ही कमी झालेली आहे आणि पाणी वाहण्याची, त्यामुळेच हे परिस्थिती ही निर्माण झाली आहे. ठिकठिकाणी अनधिकृतपणे हे नैसर्गिक नाल्यामध्ये बांधकाम उभे राहत आहेत आणि त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मी तुम्हाला सांगताना सांगितलं की कर्जत कल्याण हा जो राज्यमार्ग आहे हा जर बघितलं तर डिग्निटी तिथे एक गोट फार्म आहे, तेथील मालकाने जे नैसर्गिक नाले त्याच्यामध्ये बांधकाम केलेलं आहे आणि त्यामुळे तिथलं पाणी आहे हे पूर्णतः रस्त्यावर आलेलं आहे. मुळात प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की हा जो कर्जत कल्याण राज्यमार्ग आहे याचा देखभाल सध्या उरण सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गेलेला आहे आणि त्यामुळे तिथील अधिकारी आहेत हे खुर्ची सोडायला तयार नाही आहेत आणि त्यामुळे तिथे जी बांधकामं होतात ही येथील स्थानिक लोकांच्या लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने उभे राहतात, त्याच्यावर स्थानिक लोकप्रतिनिधी देखील आवाज उठवत नाही आणि त्यामुळेच जर बघितलं तर ही जी परिस्थिती आहे उद्भवलेली आहे. पुढे जर बघितलं तर ठाणे जिल्हा देखील या येतो लागूनच आहे. या डोणे परिसरात देखील सकाळी मुसळधार पावसामुळे इथे पाणी साचलं होतं. आज जर बघितलं तर कर्जत तालुक्यात अक्षरशः पावसाने थैमान घातलेले आहे. सर्वात अजून एक दुःखद घटना या मान्सून काळामुळे आज सकाळी एका तरुणावर शेतीवर गेला असताना मासे पकडण्यासाठी तिथे शेतीवर गेला असताना या तरुणावर वीज कोसळून त्याचा मृत्यू झालेला आहे.
जर बघितलं ही सगळ्यात दुःखद घटना आहे. आज बघितलं तर मुसळधार पाऊस कोसळत असताना एकीकडं विजांचा कडकडाट देखील सुरू होता, वादळी वारा, यामुळे अनेक ठिकाणी झाडांची देखील पडझड झालेली आहे. मात्र जो कोदिवले गावातील जो तरुण आहे रोशन कचरू कालेकर, बिरजुले गावातील हा जो तरुण आहे 25 वर्षीय रोशन कचरू कालेकर, हा तरुण शेतावर जात असताना त्याच्यावर वीज कोसळली आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. ही दुःखद घटना आहे. त्यामुळे आज कर्जत तालुक्यात जर बघितलं तर मुसळधार पावसाबरोबर या विजेच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यामुळे अनेकांचं नुकसान झालेलं आहे. माझ्या मागं जर बघताय तो मानगाव हा जो ग्रामीण म्हणजे गावाकडे जाणारा रस्ता आहे हा देखील पाणी साचून रस्ता बंद झालेला आहे वाहतुकीसाठी. मुळात जर बघितलं तर हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून पाण्याखाली येतो. याला कारण एकच आहे की बाजूला हे जे अनधिकृतपणे बांधकाम झालेलं आहे आणि जे नैसर्गिक नाले आहेत म्हणजे त्याच्यामध्ये हा भराव टाकल्यामुळे ही परिस्थिती पूर सदृश्य परिस्थिती आपल्याला इथे पाहायला मिळते. कर्जत तालुक्यात ही जी परिस्थिती आहे ही भयावह आहे, कारण की येणाऱ्या काळात जर हे नैसर्गिक नाले जर मोकळे केले गेले नाही तर ही परिस्थिती कर्जत तालुक्याला गिळंकृत करायला कमी पडणार नाही. Maharashtra News 24 साठी मी अजय गायकवाड, कर्जत, नेरळ.